Sankranti म्हटलं की आपण तिळगुळाचे विविध पदार्थ बनवतो, त्यातला एक प्रकार म्हणजे gulpoli. तर आज आपण कडेपर्यंत सारण असणारी खमंग खुसखुशीत tilgulpoli कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कणिक भिजूयात. त्यासाठी इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ व अर्धा कप मैदा घेतेय. यासाठी मी मेजरमेंट कपचा वापर करते, तुम्ही याऐवजी वाटी किंवा ग्लासचा वापर करू शकता. यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून बेसन पीठ घालायचंय. बेसन पिठामुळे पोळी खुसखुशीत बनते. पोळे खायच्या चमच्याने हे प्रमाण घेतलं तर 4 चमचे बेसन पीठ घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालूयात. आता याला व्यवस्थित मिक्स करूयात. मी इथे 1.5 कप गव्हाचं पीठ व अर्धा कप मैदा वापरलाय. तुम्ही हवं तर संपूर्ण गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घालायचे. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करूयात. आता हे तेल हाताने पिठाच्या कणाकणाला व्यवस्थित चोळून घेऊयात, म्हणजे आपली tilgulpoli अगदी खुसखुशीत बनते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवूयात. पीठ आपल्याला खूप घट्ट किंवा खूप मऊ मळायचं नाहीये, तर आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याप्रमाणे मळायचे. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवूयात. इथे आपण छान पीठ भिजवून घेतलंय. इथे तुम्ही पाहू शकता पीठ अगदी घट्ट किंवा पातळ भिजवलं नाहीये. आता यावर चमचाभर तेल घालून पुन्हा याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. तर याला झाकून 15 मिनिटे पीठ भिजवण्यासाठी बाजूला ठेवूयात. आपले पीठ भिजतंय तोपर्यंत सारण बनवूयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये 1 कप तीळ म्हणजेच 200 ग्रॅम तीळ घालतीये. हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे. याला मंद ते मध्यम आचेवर सतत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि या पद्धतीने याला खमंग भाजून घ्यायचे. शक्यतो बिना पॉलिशचे तीळ वापरा, म्हणजे gulpoli जास्ती चविष्ट बनते. आपले तीळ खमंग भाजून झाले, त्याला बाजूला काढून थंड करूयात. आता याच कढईत 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट घालतीये. मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरतीये. तुम्ही याऐवजी सुक्या खोबऱ्याचे काप करून मिक्सरला बारीक वाटून घेतले तरी चालेल. या पोळीमध्ये खोबऱ्याचा किस नक्की वापरून पहा, त्यामुळे पोळीला आणखीन छान चव येते. याला मंद आचेवर हलक्या गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घेऊयात. तरी इथे आपले डेसिकेटेड कोकोनट देखील खमंग भाजून झालेत. या स्टेजला बाजूला काढायचेत नाही तर खोबरं करपण्याची शक्यता असते. आता याच कढईत आपल्याला पाव कप शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि शेंगदाण्यांना देखील खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपले शेंगदाणे देखील छान भाजून झालेत, याला देखील बाजूला काढून थंड करूयात.
याच कढईत पाव कप बेसन पीठ भाजून घेऊयात. मंद आचेवर याला सतत परतत भाजून घ्यायचे. आच अजिबात मोठी करायची नाहीये. सुरुवातीला तूप न घालताच असंच बेसन भाजायचे. बेसन थोडंसं भाजलं गेलं की चमचाभर तूप घालायचे आणि पुन्हा याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. बेसन आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे. याला सतत परतत राहायचे म्हणजे बेसन छान भाजलं जातं. बेसन जेवढं छान भाजलं जातं तेवढीच सारणाला चव छान येते. आपलं बेसन छान भाजलं गेले, गॅस बंद करून बाजूला काढून थंड करूयात. आता मिक्सरच्या भांड्यात प्रथम शेंगदाणे घालून मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. शेंगदाणे वाटून झाले की यामध्ये भाजलेले तीळ घालायचे. आता या तिळांना शेंगदाण्यासोबत वाटून घ्यायचे. त्यासाठी मिक्सर पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायचे, म्हणजे तिळाचा खूप बारीक कूट होत नाही व अशा पद्धतीचा कूट तयार होतो. आता यामध्ये भाजलेल्या खोबऱ्याचा किस घालून मिक्सरला वाटून घेऊयात. अशा पद्धतीने हे सगळं आपण मिक्सरला छान वाटून घेतलंय. आता यामध्ये 1 कप गूळ पावडर घालतीये. तुम्ही नेहमीचा गूळ चिरून घातला तरी चालेल. आपण 1 कप तीळ व पाव कप शेंगदाणे घेतले, त्यासाठी 1 कप गूळ वापरतीये. तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. याला मिक्सरला छान फिरवून घेतलंय, म्हणजे यामध्ये गुळाचे काही खडे असतील तर ते देखील बारीक होतील. तुम्ही इथे पाहू शकता हे मस्त एकजीव झालंय. याला बाउलमध्ये काढूयात. यामध्ये आपण भाजून थंड केलेले बेसन पीठ घालूयात. त्यासोबतच 1 चमचा वेलची पूड घालतीये. आता याला हाताने व्यवस्थित मिक्स करूयात. बेसन पिठामुळे पोळी तर मस्त लागते, पण त्यामुळे सारण व्यवस्थित कडेपर्यंत पसरलं जातं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आपले सारण तयार झालंय. आता पोळ्या लाटूयात. हे सारण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलं तर बऱ्याच दिवस टिकतं. तर इथे 15 मिनिटे झाली आहेत, पीठ छान भिजलं गेलं. याला पुन्हा थोडंसं मळून घेऊयात. आपलं पीठ छान भिजलं गेलंय. आता यातला एक पिठाचा लहान गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला पोळी कितपत लहान किंवा मोठी हवी आहे त्याप्रमाणे पिठाचा गोळा घ्यायचा आहे. इथे मी पोळी लाटण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठामुळे पोळी पटकन लाटली जाते, शिवाय खुसखुशीत बनते. याप्रमाणे आपल्याला पिठाची वाटी बनवायची, ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी बनवतो. यामध्ये सारण घालूयात. यामध्ये आपल्याला भरपूर सारण घालायचे म्हणजे पोळी मस्त लागते. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण भरपूर सारण भरलंय. याला आपल्याला व्यवस्थित सील करून घ्यायचंय. कणिक जर व्यवस्थित मळली व भिजली असेल तर यामध्ये भरपूर सारण बसतं. याला व्यवस्थित याप्रमाणे सील करून घ्यायचंय. उरलेले जे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ मऊ किंवा कोरडं पडत नाही. आता याची पोळी लाटूयात. पोळी लाटण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ वापरते, त्यामुळे पोळी पटकन लाटली जाते आणि खुसखुशीत बनते. पोळी आपल्याला दोन्ही बाजूने लाटायची आहे, म्हणजे पोळी छान खुसखुशीत होते, शिवाय ती पातळ लाटली जाते.
शिवाय ती एका बाजूने जाड व एका बाजूने पातळ होत नाही, नाहीतर ती खायला चांगली लागत नाही. तर अशा पद्धतीने पोळी दोन्ही बाजूने लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपल्याला पातळच लाटायची आहे, जितकी पातळ लाटता येईल तेवढी, म्हणजे ती खायला खूप मस्त लागते. तुम्ही पाहू शकता सारण छान कडेपर्यंत पसरलंय. आपली पोळी लाटून झाली आहे. हवं तर तुम्ही याच्या कडा फिरकीने कट करू शकता. मस्त आता आपली पोळी भाजून घेऊयात. इथे मी तवा गरम करून घेतला, यावर पोळी घालूयात. याला मस्त खरपूस भाजून घ्यायचंय. यासाठी आपल्याला आच खूप मोठी ठेवायची नाहीये किंवा लहान ठेवायची नाहीये, तर मध्यम आचेवर ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता याला पलटून दुसऱ्या बाजूने भाजूयात. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या लाटून व भाजून घ्यायच्यात. यावर तूप लावूयात. तुम्ही तुपाऐवजी तेल देखील लावू शकता, पण तुपामुळे पोळी चविष्ट लागते. या पोळ्या खूप छान होतात. या पोळ्या थंड करून हवाबंद डब्यात ठेवू शकता. 6 ते 7 दिवस आरामात टिकतात. याच्या दुसऱ्या बाजूवर देखील तूप लावूयात. 2 ते 3 वेळा पलटून ही पोळी मध्यम आचेवर भाजून घेऊयात. ही पोळी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने सगळ्या पोळ्या आपल्याला खमंग भाजून घ्यायच्यात. ही पोळी भाजायला थोडासा वेळ जास्ती लागतो, पण पोळी जितकी छान भाजली जाईल तितकी तिची चव छान लागते. तर दोन्ही बाजूने पोळी छान भाजली गेली, याला बाजूला काढूयात. उरलेल्या पोळ्या देखील याच पद्धतीने बनवून घ्यायच्यात. तर इथे मी काही पोळ्या बनवून घेतल्या. तुम्ही पाहू शकता या पोळ्या अगदी खमंग खुसखुशीत बनल्यात. तर नक्की या पद्धतीने तिळगुळ पोळ्या बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत.